नमस्कार. मार्गशीर्ष महिन्यात काही खास उपाय करावे. सकाळी उठताच हात आपला पाहावा. देवघरात रोज सकाळ संध्याकाळ आपण दिवा प्रज्वलित करावा. त्यानंतर आपण आपल्या घराची स्वच्छता थोडंसं पाण्यामध्ये मीठ टाकून पुसून घ्यावी आपली फरशी. त्यानंतर घरामध्ये शंखाचा आणि घंटेचा नाद तर जरूर झाला पाहिजे. तसेच त्यानंतर आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेस तुळशी दिवा दिवा नक्की लावायचा आहे आणि कापूर देखील आपल्याला देवासमोर प्रज्वलित करायचा आहे, जेणेकरून सगळीकडची नकारात्मकता दूर होईल. आणि आपले घराचं जे दार आहे ते तोरणाने आणि रांगोळीने रोज सुशोभित करायचं आहे आणि आपल्या घरातल्यांबरोबर, घरातल्या माणसांबरोबर आपल्याला चांगला वेळ घालवायचा आहे आणि जमेल तसं आपल्याला अन्नदान करायचं आहे ज्या गरजू लोक आहेत त्यांच्यासाठी. त्यानंतर आपल्याला नामस्मरण करायचं. तर हे काही खास उपाय आहेत.